नमस्कार, मी राहुल कुलकर्णी, एनडीटीव्ही मराठीमध्ये जगभरातल्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. आपल्या स्क्रीनवरती श्री laxman hake, ते राज्य मागासवर्ग आयोगाचे पूर्वीचे अध्यक्ष आहेत. ते श्री उद्धव ठाकरे गटाचे प्रवक्ते होते आणि त्यांनी माढा लोकसभा मतदारसंघातून नुकतीच निवडणूक लढलेली आहे आणि ते आता मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधामध्ये उघडपणे भूमिका घेऊन ओबीसीचं आरक्षण टिकावं यासाठी जालना जिल्ह्यात आंदोलन करतायत. सो लक्ष्मणराव, पहिला प्रश्न की तुम्हाला जेव्हा बार्शीमध्ये अडवलं गेलं होतं, तुम्हाला एक दीड वाजेपर्यंत पोलिसांनी थांबवून ठेवलं आणि नंतर सोडलं, तर एक संशयाला जागा अशी आहे की प्रशासकीय यंत्रणा ज्याला आंदोलन करू द्यायचं नाही त्याला तिथेच थांबवून ठेवतोय, तुम्हाला थांबवून ठेवलं नाही. त्यामुळे मनोज जरांगे पाटील यांना जे वाटतं की हे सरकार पुरस्कृत आंदोलन आहे,
नाही, मला असं म्हणायचं आहे, मी असा कोणता गुन्हा केला होता की मला पोलीस अरेस्ट करू शकतात? काय होतं त्यांच्याकडं की जे मला ते दाखवून, ती नोटीस दाखवून मला जागेवर अरेस्ट करू शकतात? मला या देशामध्ये सभा घ्यायचं, उपोषण करायचं, स्वातंत्र्य माझं काढून घेतलं का? असं कसं होऊ शकतं?
ते सरकारनं सांगितलं नाही तुम्हाला, छगन भुजबळ साहेबांनी सांगितलं नाही, देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं नाही. अचानक तुम्हाला जाग आली तेव्हा की जेव्हा लोकसभा निवडणुकीमध्ये तुम्हाला अपेक्षित असं मतं मिळालेली नाहीयेत.
मताचा आणि हक्क अधिकाराच्या संरक्षणाचा काय संबंध आहे? मी आयोगाचा सदस्य होतो, मला यातलं थोडंफार इन्फॉर्मेशन होती आणि जरांगे साहेबांचं आंदोलन ज्या मागण्या डोळ्यासमोर ठेवून सुरू होतं त्याच वेळी सगळ्या सोयऱ्यांच्या अध्यादेशासंदर्भात संवेदनशील पद्धतीने सरकार काम करतंय आणि तो तशा पद्धतीच्या अध्यादेशाची तयारी सुरू होती, हे माझ्या डोळ्याला बघवत नव्हतं. माझं जे काही मी भटक्या विमुक्त ओबीसीच्या लोकांपर्यंत मी एक कार्यकर्ता म्हणून काम करतोय, मी पॉलिटिकल लीडर म्हणून मी कॉमन मॅन आहे, पण थोडाफार कळणारा माणूस आहे. मग मी मला जी गोष्ट कळते ती मी लोकांसमोर मांडण्याचा प्रयत्न केला आणि लोकांचा प्रतिसाद मिळाला. यामध्ये निवडणुकीचा आणि या भूमिकेचा संबंध येतो कुठं राहुल?
आता तुम्हाला काय हवंय लक्ष्मणराव? तुमच्या भूमिकेमुळं मला याची पूर्ण तुमच्यावरती मला जबाबदारी द्यायची नाहीये, पण जी काही सामाजिक अस्थिरता निर्माण होईल त्याला तुमची भूमिका काही अंशी कारणीभूत असेल असं म्हणतात. सो तुम्हाला काय हवंय? एक पहिला प्रश्न माझा हा, तुम्हाला नेमकं काय हवंय? दुसरा प्रश्न असा की यामुळे सामाजिक अस्थिरता आणखी वाढली तर कुणी कुणाला जबाबदार धरायचं?
मी लोकशाही मार्गानं आमरण उपोषण करणं आणि ओबीसीच्या हक्क अधिकाराची जी संविधानिक आहे, जी कायद्यामध्ये आहे, तिच्याबद्दल बोलणं, संरक्षणाविषयी बोलणं म्हणजे सामाजिक असुरक्षितता कुठं दिसते तुम्हाला?
हम्म. आता तुम्हाला काय काय हवंय नेमकं?
दुसरा प्रश्न,
तुम्हाला आता काय हवंय?
आता माझं माझं राहुल राहुलजी माझं सरळ सरळ म्हणणं आहे की महाराष्ट्र शासना शासन म्हणते की आम्ही ओबीसी आरक्षणाला धक्का लागू देत नाही.
सरकारकडनं काय हवंय? मनोज जरांगेकडनं काय हवंय? हम्म.
दुसऱ्या बाजूला मराठा समाजाच्या आंदोलनाचे नेते मनोज जरांगे म्हणतायत की मी ऑलरेडी ऐंशी टक्के मराठा नोंदींच्या द्वारे, कुणबी नोंदींच्या द्वारे ओबीसी घुसवलाय, आता फक्त वीस टक्के राहिलाय, तो सगळ्या सोयऱ्याच्या अध्यादेशाद्वारे घुसवणार आणि माझं काम पूर्ण झालेलं आहे. ही म्हणजे वन टाइम जरांगे आणि शासन वन टाइम खरं किंवा खोटं बोलू शकत नाहीत ना. कोणतरी एक जण खरं बोलतोय किंवा कोणतरी एक जण खोटं बोलतोय. आणि माझ्या महाराष्ट्रामधल्या अर्ध्याहून जास्त ओबीसी लोकसंख्येच्या मनामध्ये संभ्रम आहे, चिंतेचं वातावरण आहे, तो भयभीत आहे. याचं उत्तर द्यावं ना शासनाने. आणि लक्ष्मण हाकेंनी या लोकांच्या वंचित, शोषित, बलुता, अलुता, भटक्या विमुक्त जाती जमाती या लोकांच्या हक्काची बाजू घेणं म्हणजे ओबीसीने कधी दंगल, कधी ओबीसीने कधी कायदा हातात घेतलेला, ओबीसीने कधी महाराष्ट्रात दुफळी निर्माण केल्याचा एखादा अनुभव आहे का राहुलजी तुमच्याकडे?
हम्म. पण तुम्हीच म्हणता त्याप्रमाणे खरं कोण बोलतंय? सरकार खरं बोलतंय का मनोज जरांगे पाटील खरं बोलतायत?
ते तर उत्तर मागतोय ना मी शासनाकडे.
हम्म.
आम्हा जनतेला सांगावं. ते म्हणतायत आम्ही मराठ आम्ही आम्ही ओबीसी आरक्षणाला धक्का लागू देत नाही. कसे कसा धक्का लागत नाही हे मला सांगावं. कुणब्यांच्या नोंदी अचानकपणे तुम्ही अर्लियर करेक्शनच्या माध्यमातून शासनाच्या शासन पुरस्कृत तुम्ही प्राधान्यक्रमानं तुम्ही त्या सर्टिफिकेट वाटताय आणि आमच्या एखाद्या विजय किंवा ओबीसीचा माणूस जर सर्टिफिकेट काढायला गेला नाथपंथी डबरी गोसावी तर त्याला साठ पूर्वीचे पुरावे मागितले जातात, तो भटका असतो, त्याला तो पुरावा भेटत नाही आणि मग तो बिचारा त्या सर्टिफिकेट विना वाच मोताद होतो. आणि तुम्ही इकडं शासन सर्टिफिकेट वाटतंय.
हम्म.
अरे माणसानं, नागरिकानं जात सर्टिफिकेटसाठी ऍप्लिकेशन करायचं असतं, मग शासन त्या आपल्या स्वायत्त संस्था त्या स्क्रुटिनी करून त्या कागदपत्रांची चौकशी करून ते त्यामध्ये बसत असेल तर ते त्याला देतात. आणि इथं मात्र तुम्ही शासन प्रोग्राम म्हणजे राशन वाटल्यासारखं जात प्रमाणपत्र वाटतं. हा कायद्याचा भंग नाही का? हा संविधानाचा भंग नाहीये का? राहुलजी, मी कार्यकर्ता म्हणून बोलतोय, आयोगाचा सदस्य होतो, मला थोडाफार मी अभ्यास केला म्हणून या गोष्टी बोलतोय. हे माझ्या ओबीसी बांधवांना कळायला नको का?
हम्म.
पण एक आहे की शासनामध्ये पुढाकार घेताना मुख्यत्वे दिसतात मुख्यमंत्री, अर्थात ते या सरकारचे प्रमुख आहेत म्हणून त्यांची जबाबदारी आहे. पण या सरकारमध्ये तीन पक्ष आहेत. तुमचा मुख्य रोष हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावरती आहे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावरती आहे किंवा उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावरती आहे?
अरे अन्सरेबल मुख्यमंत्री आहे, मुख्यमंत्र्याचा डिसिजन सगळ्यांना लागू होतो. उपमुख्यमंत्री दोन नंबरला आहे, मुख्यमंत्रीच ना, मुखियाच ना, म्हणजे महाराष्ट्राचा मुख्यमंत्रीच झाला ना.
नाही, तुमच्या त्या शब्दाचा अर्थ असा होतो की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे महाराष्ट्राला खरं सांगत नाहीयेत असं तुम्हाला म्हणायचंय?
मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच फक्त नाही तर प्रत्येक पक्षाचा प्रमुख आपल्या निवडणुकांचा अजेंडा किंवा ज्यावेळी असं कधी आंदोलन उभं राहतं त्यावेळी ते म्हणतात की ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता यांना आरक्षण देण्यात यावं. प्रत्येक पक्ष प्रमुखाची ही भूमिका आहे. अरे तुम्ही निवडणुका जिंकण्यासाठी किंवा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून सामाजिक मागासांना जे घटनेनं काही गोष्टी दिलेल्या आहेत प्रतिनिधित्वासाठी, मानवतेसाठी, समानतेसाठी, त्यांना या भारत देश लोकशाही भारतामध्ये राहत असताना त्यांना सन्मानानं राहता यावं, जगता यावं, ते पण या देशाचे नागरिक आहेत, त्यांनाही थोडस गुडविल वाटावं, एक चांगल्या फिलिंग्स याव्या, म्हणून हे प्रतिनिधित्वासाठी दिलेलं आरक्षण आहे. मग हे मुख्यमंत्री यांच्या हक्क अधिकाराचे संरक्षण करतायत असं तुम्हाला म्हणायचंय का?
मला माहित नाही, तुम्ही सांगा ना. जी गोष्ट तुम्हाला कळते ती मुख्यमंत्र्यांना कळत नाही असं तुम्हाला म्हणायचंय का?
मी सांगतो ना, प्रश्नच नाही. या माझ्या महाराष्ट्राच्या कायद्याच्या सभागृहामध्ये जेवढे आमदार गेलेत
हम्म
त्यांना काय माहिती आहे सामाजिक न्याय म्हणजे काय, कुणासाठी दिलं गेलंय ओबीसी रिझर्व, ओबीसी बीसी, काय विषय हा?
हम्म
उठसूट प्रत्येक जण म्हणतोय आमचा पाठिंबा, आमचा पाठिंबा. अरे फॅक्ट अँड फॅक्च्युअल वरती कधीतरी बोलावं यांनी, का बोलत नाहीत प्रतिनिधी?
निवडणूक जिंकायची ना लक्ष्मणराव, निवडणूक जिंकायच्या
अहो अहो निवडणूक जिंकायच्या आहेत म्हणजे माझ्या या भारतामधले, महाराष्ट्रामधल्या या भटक्या विमुक्त जाती जमातींचं जीणं हराम करायचंय का तुम्हाला? त्यांचे हक्क अधिकार हिसकावून घ्यायचे आहेत का तुम्हाला? त्यांच्या अनामध्ये माती कालवायची का जरांगेंचं ऐकून? सांगा बरं, तुम्ही सांगा, तुम्ही चौथा स्तंभ आहात.
नाही. मला आता प्रश्न मध्ये सुटला म्हणून तुमचं आता मुख्यमंत्र्याशी बोलणं झालंय, उपमुख्यमंत्र्याशी बोलणं झालंय, तुम्ही माझ्याशी जे बोलत आहात, तुमचा जो मुख्यमंत्र्यावरती संविधानिक गोष्टी ते पाळत नाहीयेत म्हणून जो रोष आहे तो तुम्ही त्यांना सांगितला नाही का फोनवरती?
फोनवरती ते फक्त एवढंच बोलतायत की आम्ही ओबीसी आरक्षणाला धक्का लावत नाही, कसा लावत नाही, तेवढंच मला उत्तर द्या. साध्या तहसीलदारला पाठवा, तुम्ही येऊ नका माझ्याकडं, मला रेड कार्पेट घालू नका, कुठल्या मंत्र्याला पाठवू नका.
एक साधा प्रशासनाचा माणूस तहसीलदार पाठवून द्या इथल्या लोकांचा, मी माझं आंदोलन मागं घेतो. तुम्ही का तुम्ही कायद्याचं बोला, तुम्ही संविधानाचं बोला, तुम्ही इथल्या छोट्या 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 मायक्रो घटकांचं बोला, त्यांच्या हक्क अधिकारांचं बोला. तुम्ही निवडणुका जिंकण्यासाठी ह्या लोकांवरती अन्याय करणार आहात, हे संविधानाला अपेक्षित आहे. हे फुले शाहू आंबेडकरांना
हे तुम्हाला म्हणायचं आहे की महाराष्ट्र सरकार मधले सत्ताधारी हे निवडणूक जिंकण्यासाठी श्री मनोज जरांगे यांचं ऐकतायत?
महाराष्ट्रातले जे रिपीट अगेन अँड अगेन लोक निवडून येतात ती माणसं फक्त निवडणुका जिंकण्याचं व्याकरण आत्मसात करतात. त्यांना इथल्या ओबीसी विजयंतीचं अंतःकरण माहीत नाही, व्यथा वेदना माहीत नाहीत, देणं घेणं नाही. कायद्याच्या सभागृहामध्ये मटकावाले, गुटकावाले, रेतीवाले, ज्याला संविधानाची बेसिक तत्व माहीत नाहीत, आमचं प्रियंबल माहीत नाही, सामाजिक न्यायासह समता प्रस्थापित करायची हे माहिती नाही. आमच्या बेरड बेडर रामोशाच्या एखाद्या गुन्हेगार जमातीला आजही ते गुन्हेगार म्हणून जप जप बघतात, पाहतात. त्यांचं काउन्सिलिंग होणं अपेक्षित आहे.
तुमचं आणि मुख्यमंत्र्याचं, तुमचं आणि उपमुख्यमंत्र्याचं काय बोलणं, जरा जरा आपल्या एनडीटीव्ही मराठीच्या प्रेक्षकांना सविस्तर सांगा, ते काय सांगतायत तुम्हाला?
त्रोटक बोलणं झालंय हो. तुमचं शिष्टमंडळ पाठवा ना, आम्ही चर्चा करू. ते कुठे बसतायत आमच्या? माझं तर आव्हान आहे की जरांगेंना जे सल्ला देतात त्या सगळ्या शिष्टमंडळाने एकदा आमच्या समोर यावं. मी त्यांच्याशी प्रतिवाद करायला तयार आहे एक कार्यकर्ता म्हणून. आमच्या काय फिलिंग आहेत, आमच्या काय भावना आहेत, हे आम्ही त्यांना बोलू.
काय प्रतिवाद आहे तुमचा? काय प्रतिवाद आहे? ते म्हणतात की आम्ही तर नाही रे वर्गात आहोत, आता आमच्याकडची शेत जमीन कमी झालेली आहे, आमच्या मुलाला शिकता येत नाही, आमच्या मुलाला आरक्षणाचे लाभ झाले पाहिजेत.
अहो राहुलजी, अहो अहो राहुलजी, अहो राहुलजी, तुम्ही ज्या भागामधून येता किंवा तुम्ही तुम्ही खूप एक्सपर्ट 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 पत्रकार आहात.
हम्म.
मला एक सांगा, ठीक आहे, वीस एकराची दोन एकरावर आलेली असू शकते, पण या भटक्या विमुक्त जाती जमातीच्या लोकांना किंवा ओबीसींना गावगाड्यामध्ये दोन गुंठा जमीन नाहीये, त्याला घर नाहीये.
हम्म.
तुम्ही तुमची जमीन आहे म्हणून तुमची नापीक झाली, तुमचं एखादं पीक गेलं तर शासनाचं अनुदान तुमच्या अकाउंटला जमा होतंय. अरे या बलुत्याच्या भटक्यांच्या या लोकांना कुठलं अनुदान देताय तुम्ही?
हम्म.
कोरोना कालावधीमध्ये वीस ते पंचवीस नाभिकाच्या नाभिकांनी आत्महत्या केली.
हम्म.
अरे दखल घेतली नाही या फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रानं. मी आयोगाचा सदस्य होतो, मी विनवण्या केल्या, हात जोडण्या केल्या, अरे यार यांच्यासाठी काहीतरी पॉलिसी आणा. laxman hake कॉमन मॅन, कोण laxman hake?
हम्म.
तुम्ही मगाशी मला प्रश्न विचारला, तुम्ही निवडणूक लढली ह्या होत्या, कोण laxman हाकेला मतदान? लक्ष्मण हाकेकडे पैसे कुठले येणार?
तुमचं मनोज जरांगे यांच्याबद्दलचं आकलन काय? कारण तुम्ही काही वेळेला एकेरी भाषेत पण त्यांचा उल्लेख केलाय.
कारण एकेरी भाषेत उल्लेख करण्याचं कारण असं की आमच्या छगनरावजी भुजबळांना एवढ्या वयोवृद्ध नेत्याला ते जेव्हा चारशे साडेचारशे जातीची भाषा बोलतात, संविधानिक भाषा बोलतात, तेव्हा त्यांनी ज्या पद्धतीनं त्यांना खलनायक बनवण्याचं काम केलेलं आहे ते आम्हाला वाटलं ना हे हे भूमिका मांडतायत आणि त्यांना हे बदनाम करतायत हा हे आणि आमच्या हक्काने अधिकारांना डायरेक्ट थ्रेट्स पोचवत आहेत, असंवैधानिक मागण्या करतायत, ज्या कधीच होणार नाहीत त्या गोष्टीचा हट्ट धरतायत, आग्रह धरतायत. मला मला थोडंफार कळतंय म्हणून वेदना होती ना.
अच्छा, तुम्ही आता म्हणालात आमच्या छगन भुजबळांना,
बोला बोला.
तुम्ही म्हणालात आमच्या छगन भुजबळांना अपशब्द वापरतात.
ओबीसीचं प्रतिनिधित्व, येस, ओबीसीची भाषा बोलणारा आमचाच ना,
हम्म.
ओबीसी विषयीची ठाम भूमिका घेणारा नेता आमचा नाही का होणार?
आणि अशा नेत्याविषयी छगन भुजबळ यांच्याविषयी वारंवार मनोज जरांगे पाटील हे अपशब्द बोलतात.
मग आम्ही एखादा बोलला तर अबर त्यांची तशी तेवढी तेवढी डिग्निटी असावी, त्यांचं काय तेवढं कर्तृत्व असावं, त्यांचं कुठल्या तरी विषयाचं आकलन असावं, त्यांचं कार्य कर्तृत्व असावं. तिथं आरक्षण बघा, चळवळीचं नेतृत्व हे खूप हुशार माणसाने केलेलं आहे महाराष्ट्रात आणि मग त्याच्यावरती ते रिझल्ट म्हणजे रिझल्ट ओरिएंटेड वगैरे वगैरे ठरलं. शेतकऱ्यांच्या चळवळीचं नेतृत्व शरद जोशींनी केलंय, कामगारांच्या चळवळीचं नेतृत्व जॉर्ज फर्नांडिस, मधु दंडवते, अहिल्या रांगणेकरांनी केलंय. म्हणजे खूप उदाहरणं देता येतील. अरे त्यांचं टॅलेंट बघा, त्यांचं ज्ञान, नॉलेज बघा आणि हे चळवळीचं विद्वेषाची भावना छातीवर बसून घेऊन आता ओबीसीच्या माणसाला असं पाडा की त्यांच्या पुढच्या पाच पिढ्या निवडून येणार आहेत. हा चळवळीचा नेता कसा होऊ शकतो? म्हणून एकेरी भाषेत मी बोलतो.
पण तुम्ही ज्यांची नावं सांगितली मगाशी, तर तुम्ही थेटपणे म्हणालात की कुणीही चळवळीचं नेतृत्व मराठा समाजातल्या नेत्यांनी केलेलं नाही. मला वाटतं शेकाप हा त्याला अपवाद असावा.
शेकाप अपवाद होता. शेकाप हा खऱ्या अर्थानं पुढं सस्टेन व्हायला हवा होता, पण शेकाप त्यांच्या त्या धोरणामुळं हळूहळू हळूहळू कमी होत गेला महाराष्ट्राच्या राजनीतीमधून.
हम्म, बरोबर
शेकापनं या लढाया लढल्या होत्या. मी शेकापचा लढाया, शेकापच्या स्थापनेपासून मी जेधे जवळकरांच्या चळवळीचा आउटपुट म्हणजे शेकाप निर्माण झाला होता, पण शेकापची सगळी मंडळी काँग्रेसमध्ये गेली.
बरोबर आहे.
म्हणजे मी आता खूप मोठं विधान करतो की महाराष्ट्रातला मराठा समाज हा नेहमी सत्तेत राहिला, नेहमी शासक राहिला आणि मग शासनकर्त्या लोकांना, ह्या दिनदुबळ्या लोकांचा, सामाजिक मागासलेल्या लोकांचा व्यथावेदना कळणार कशा?
हम्म हम्म.
इन्क्लुडिंग शरद पवार साहेब. कधी काळी जवानीमध्ये पवार साहेब मुख्यमंत्री होते या महाराष्ट्राचे. ते लक्ष्मण मानेंना एका बाजूला घ्यायचे, नादो महानोरांना एका एका बाजूला घ्यायचे, कुठेतरी भटक्यांची बाजू भाषा बोलायची. आज बोलताना दिसून येत नाही, वाईट वाटतंय मला. मी कार्यकर्ता म्हणून मी खूप मोठ्या नेत्यावरती या गोष्टी बोलतो.
तुम्हाला काय सुचवायचंय इथं? अननेसेसरी तुम्ही शरद पवारांचं नाव घेतलं असं काही जणांना वाटेल.
अननेसेसरी काय संबंध आहे? त्यांनी आज भूमिका घ्यायला हवी होती ना या महाराष्ट्रात. जाणते राजे, इन्फ्लुएन्स आहे त्यांचा.
पण काही जण म्हणतात की त्यांच्या पक्षाला या आंदोलनाचा फायदा झाला. आकडेवारी बघितली तर मराठवाड्यातले आठही लोकसभा मतदारसंघ तसं सूचित करतात. तुम्ही जिथून निवडणूक लढली त्या माढा मतदारसंघात तसंच चित्र होतं, सोलापूरमध्ये तसं होतं. सो तुम्हाला असं सूचित करायचंय का की राजकीय फायद्यासाठी शरद पवार बोलत नाहीयेत?
अहो अहो
हा लोडेड प्रश्न नाहीये माझा अजिबात, प्रेक्षक तसा गैरसमज करू शकतात.
राज ऐका ऐका, शरदचंद्रजी पवार साहेब हे मॅनेजमेंट गुरु आहेत राजकारणातले.
हम्म.
त्यांना जर महाराष्ट्रातल्या या ओबीसीची भावना वेदना कळली असती तर अख्खा महाराष्ट्र हा शिवरायांचा त्यांच्या पाठीशी लोकसभेमध्ये उभा राहिला असता आणि ते पंतप्रधान झाले असते. खूप छोटा माणूस खूप मोठं वक्तव्य करतो.
आपण कमालच आहे तुमची. म्हणजे शरद पवारांच्या बरोबर त्यांनी या राज्यामध्ये ओबीसी आरक्षण लागू केलं, सामाजिक न्यायाच्या अनेक गोष्टी केल्या, हा इतिहास आहे ना.
आहे ना, सांगतो ना, मी अभ्यासक आहे ना त्यामधला. पवार साहेब सगळ्यात पहिल्यांदा मंडल आयोग इम्प्लिमेंट महाराष्ट्रात झाला, त्याचं क्रेडिट आम्ही मगाशीच सांगितलं तुम्हाला. कधी काळी पवार साहेब नादो महानोर लक्ष्मण मानेंना बरोबर घ्यायचे.
हो. हम्म.
अरे मग आता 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 ओबीसीचा आरक्षणाला डायरेक्ट थ्रेड्स पोचताय, ब्र शब्द बोलायला तयार नाहीत ते. या याचं काय उत्तर असेल बरं सांगा मला.
का बोलत नसावेत?
मी का बोलत नाही?
का बोलत नसावेत?
त्यांची बदललेली भूमिका, त्यांची बदललेली भूमिका ओबीसीचा ओबीसी बद्दल न न बोल, फक्त निवडणुका डोळ्यासमोर ठेवणं.
राईट. चला, मुलाखतीच्या शेवटच्या भागात आहोत आपण. आता बैठक जी होते होईल त्याच्याबद्दल तुमचं आकलन काय?
आता ही मंडळी गेलेली आहे तिथं, आमचे काही प्रश्न आहे. तुम्ही मीडियानं गेले आठ नऊ दिवस महाराष्ट्राला सगळ्या समजावून सांगितलेलं आहे. आम्ही उत्तराच्या प्रतीक्षेत आहे, बघूया.
हम्म. माझा प्रश्न अर्धवट राहिला मगाशी. तुम्ही ज्या पद्धतीनं मनोज जरांगे यांच्याबद्दल बोलत आहात त्यामुळं दोन समाजामध्ये तेढ निर्माण होण्याची शक्यता नाहीये का?
अहो, ओबीसीने कधीही इथं दंगली केलेलं नाही, कधी कुणाच्या वरती मालमत्तांचं नुकसान केलेलं नाही. ओबीसी शोषित आहे. ओबीसी गाव कुसाबाहेर डोंगराच्या कुशीला राहणारी लोक आहेत, भटके विमुक्त. अहो त्यांना गावात उलट ते भयभीत आहेत, भयभीत आहेत साहेब. बीडमध्ये काय झालंय
अच्छा, ओबीसी भयभीत आहेत. अशा अशा दोन चार घटना तुम्हाला कोणी विचारल्या तर?
शंभर घटना सांगितलं, दोन चार काय सांगताय राहुल, तुम्ही पत्रकार आहात.
शंभर शंभर
एक अहो सांगतो, ऐका आता लगेच ऐक, सांगू का?
सांगा ना, गो अहेड.
एका कुंभाराचं घर एका कुंभाराचं घर रावसाहेब दानवेंच्या कार्यकर्त्यांनी काढलं, पहिली गोष्ट. आमच्या माजलगाव तालुक्यामध्ये दोन नाभिकाच्या दुकानावरती हल्ला करणं, बीडमध्ये राऊतांचं हॉटेल जाळणं, क्षीरसागर किंवा लोकप्रतिनिधींच्या घरावर हल्ले करणं, महाराष्ट्रातले शंभर खूप कमी आहेत. मी तुम्हाला कधीतरी सांगेन, मला आता खूप खूप गोष्टी हे होत आहेत, ह्या गोष्टी नाही आहेत का?
पण मग मनोज जरांगे यांचा अभ्यास नाही असं तुम्ही कसं म्हणता? गेली वर्षभर झालं सरकार, न्यायाधीश, कार्यकर्ते, प्रशासकीय अधिकारी सगळे मनोज जरांगे यांचं समाधान करण्याचा प्रयत्न करतायत.
काय अभ्यास आहे सांगा बरं? सगळे सोयरा हा शब्द कुठल्या कुठल्या कॉन्स्टिट्यूशनच्या डिक्शनरी, कुठल्या कायद्याच्या डिक्शनरीमध्ये सगळे सोयरा हा शब्द कुठल्या पर्सनल मुस्लिम पर्सनल लॉ मध्ये आहे, हिंदू लॉ मध्ये आहे, कुठल्या जजमेंट मध्ये आहे, सर्वोच्च न्यायालय किंवा उच्च न्यायालय असतील ते कुठल्या डिक्शनरीतनं काढलाय सगळे हा सगळे सोयरे हा शब्द? मला महाराष्ट्र शासनाच्या कायदेशीर सल्लागाराने सांगावं कुठून आला हा सगळे सोयरे हा शब्द? राहुलजी, सगळे सोयरे या शब्दाची व्याख्या कुणी बनवली, कशी बनवली, त्याचं उत्तर मिळावं आम्हाला.
राईट. आता तुम्ही आपापसात चर्चा का नाही करत? तुम्ही असं इतक्या जाहीरपणे एकमेकाबद्दल बोलत आहात, आता समोरासमोर बसून चर्चा करायची तयारी आहे का तुमची?
राहुलजी, तुम्ही बोलवा ना मला,
अच्छा, म्हणजे एका बाजूला laxman hake, दुसऱ्या बाजूला मनोज जरांगे पाटील.
तयार आहे. अरे जरांगे काय बोलणार, त्यांच्या सल्लागारांना बोलवा ना,
अच्छा, त्यांच्या सल्लागारांना बोलवायचं. चला थोडी तुमच्या हा
कारण ते बोलू शकत नाही. अहो ते बोलू शकत नाहीत हे मला माहिती आहे ना, ते बोलू शकत नाहीत त्यांना सपोर्ट.
म्हणजे ते कायदेशीर भाषा बोलू शकत नाहीत असं तुम्हाला म्हणायचंय?
अरे अपघाताने ते चळवळीचे नेते झाले, ते काय अभ्यासानं
अपघातानं म्हणजे? नाही नाही अपघातानं म्हणजे
अपघातानं म्हणजे एका आंदो अपघातानं तुम्हाला अर्थ कळला ना?
<laughs> laxman hake, तुम्ही चळवळीत आहात, तुम्ही हुशार आहात, अभ्यासक आहात. मला माहिती आहे की तुम्ही राज्य मागासवर्ग आयोगामध्ये अशा काही भूमिका घेतल्या की ज्या भूमिका अनेक जणांना पटल्या नाही आणि त्यानंतर तुम्ही बाहेर पडलात. मला त्याकडे पण परत यायचंय की राज्य मागास आयोगामध्ये तेव्हा मुख्यमंत्र्याचा हस्तक्षेप होता असं म्हणतात आणि त्याच मुद्द्यावरून तुम्ही राजीनामा दिला होता. त्यावेळेला नेमकं काय घडलं होतं ज्याची सुसंगती आता लागते आहे तुम्हाला?
शंभर टक्के. माझं माझं महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना सांगणं होतं आमचं, माझं म्हणजे आमच्या अनेक सदस्यांचं एक मतानं आम्ही एक मतानं राज्य मागासवर्ग आयोगानं आम्ही मुख्यमंत्र्यांना या महाराष्ट्राच्या नोकऱ्यामधलं कुणाचं किती प्रतिनिधित्व आहे त्याची आम्हाला एक आकडेवारी पाठवा की जेणेकरून आम्हाला आमच्याकडे जे आयोगाकडे केसेस येतात त्या केसेसला आम्हाला अधिकृतरित्या या आकडेवारीच्या माध्यमातून आमची काही जजमेंट आम्हाला तयार करता येतील.
हम्म. हम्म.
तीन पत्र पाठवल्यानंतर आम्हाला एकही उत्तर त्या पत्रांचं मिळालं नाही. दुसरी गोष्ट, ज्यावेळी मराठा समाजाच्या मागासलेपणा संदर्भातलं ज्यावेळी इश्यू अजेंड्यावर आम्हाला सांगितला गेला त्यावेळी आमचे काही क्वेश्चनार आम्ही खूप वर्ष दोन वर्ष अभ्यास करून अनेक तज्ज्ञ, अनेक युनिव्हर्सिटीज, अनेक लोकांना पाचारण करून आम्ही जे काही निकष, कायदा, कानून किंवा लॉ या गोष्टी डोळ्यासमोर ठेवून बनवलेले होते, ते त्यांनी एका नियुक्त एक नवीन सदस्य ऍड झाला होता. त्यामध्ये बबनराव तायवाडेंनी राजीनामा खूप दिवसापूर्वी दिलेला होता, त्यांच्या जागेवर आलेले होते भोईटे नावाचे. त्यांनी सांगितलं मी क्वेश्चनर तयार करून आणलाय, तुम्ही याच्यावरती सह्या करा. आम्ही सगळे अवाक झालो, आयोगाचे सगळे सदस्य अध्यक्षासहित. आमचे अध्यक्ष त्यांना म्हणाले, अहो आम्ही एवढे एवढी वर्ष एक्झर्शन करून हे बनवलंय आणि तुम्ही डायरेक्ट तुमचा आग्रह धरताय. ते म्हणाले मी राजीनामा देतो. म्हणजे त्यांनी जाऊन फिडिंग केलं मुख्यमंत्र्यांना आणि मग आम्हाला शोकॉज नोटिसा किंवा आम्हाला काढून टाकण्याचा निर्णय शासनाने घेतला. आम्हाला जशा जशा शोकॉज नोटिसा, एक दिवसाचा वेळ आमचं म्हणणं मांडायला, मग त्यामधून आम्ही राजीनामे दिले. की फॅक्ट मी महाराष्ट्रासमोर हिवाळी अधिवेशन चालू होतं नागपूरचं, पाच दिवस मी महाराष्ट्राला आणि इथल्या लोकांना तुमच्या मीडियाच्या द्वारे समजावून सांगत होतो.
राईट. अगदी शेवटचे दोन तीन प्रश्न मी विचारणार आहे. या आंदोलनाच्या निमित्तानं गेली वर्षभर जे वातावरण सुरू आहे आणि तुमच्या आंदोलनाच्या निमित्तानं एक राजकीय नेता म्हणून छगन भुजबळ यांच्याकडे कसं बघता?
मला प्रश्न नाही कळला राजकीय नेता म्हणून म्हणजे
एक राजकीय नेता म्हणून त्यांनी ज्या वेगवेगळ्या भूमिका घेतल्यात, ते राज्याचे मंत्री पण आहेत एकाच वेळेला, एकाच वेळेला ओबीसी समाजाचे नेते पण आहेत, एकाच वेळेला आक्रमक बोलतात पण, त्याच वेळेला त्यांच्यावरती मनोज जरांगे काउंटर पण करतात आणि मग एक सामाजिक स्थिती निर्माण होते.
नाही, ते कुठल्या पक्षात आहेत, त्यांची राजकीय भूमिका काय याच्याशी मला देणं घेणं नाही, पण त्यांनी ओबीसीच्या मनात विश्वास निर्माण करायचा प्रयत्न केलाय, एवढं मी एक कार्यकर्ता म्हणून बोलू शकतो.
राईट. आणि देवेंद्र फडणवीस,
देवेंद्र फडणवीस साहेबांना माझी विनंती आहे, तुम्ही कायद्याचे अभ्यासक आहात, तुम्ही फक्त सामाजिक न्यायाच्या भूमिकेने as per law, as per constitution उभं राहावं आणि तुम्ही ठाम भूमिका घ्यावी. इथला ओबीसी तुमच्याकडून सुद्धा अपेक्षा ठेवतो, पण त्यांचा अपेक्षा भंग करू नये अशी माझी विनंती आहे.
एकनाथ शिंदे,
एकनाथ शिंदे साहेबांबद्दल मी काय बोलणार, ते गुवाहाटी रिटर्न मुख्यमंत्री आहेत, त्यामुळे मी छोटा कार्यकर्ता, मी त्यांच्याविषयी काही बोलणार
राईट. आणि मनोज जरांगे पाटील?
बोललोय मी बऱ्याच वेळा, अपघाताने ते मोठे झाले.
चला, thank अपघाताने मोठे झाले. Thank you so much. मला वाटत नाही एका छोट्याशा मुलाखतीत तुमचा हा संवाद नीट झालेला आहे, तर तुम्ही त्या बैठकीकडे सगळं पूर्ण, पूर्ण लक्ष तुमचं आहे. Thank you. पाहत राहा NDTV Marathi.
धन्यवाद.
धन्यवाद.